नमस्कार. आजचे विचारधन मुख्य म्हणजे लोकांना चुकण्याची भीती वाटू लागते. आपल्या हातून चूक झाली तर लोक आपल्याला हसतील, आपली चेष्टा होईल, निंदा होईल. त्यापेक्षा त्या कामाला हात घालायला नको. मनात एकदा का अशा विचाराचं थैमान सुरू झालं की माणूस स्वतःला एका कोशात गुरफटून टाकतो. त्याची कार्यक्षमता मंदावते. नव्या नव्या गोष्टी करण्याची उमेद खचते. प्रतिभा खुरटते. चुकण्याची भीती त्याच्या मनात एक न्यूनगंड निर्माण करते. आपल्या समाजाची प्रतिभा न उमलण्याला हा न्यूनगंड मोठ्या प्रमाणात कारणीभूत होतो. चुकणं हा विकासाच्या प्रक्रियेचा एक अटळ अविभाज्य भाग आहे. चुकणं हा गुन्हा नाही किंवा पाप नाही. याचा अर्थ चुकणं चांगलं आहे किंवा मुद्दाम दुर्लक्ष करावं असं नव्हे. चुकांचा धसका घेऊन निष्क्रिय बनू नये. काम करत करतच चुका टाळण्याचा प्रयत्न करावा. डॉक्टर आह साळुंके. धन्यवाद.